या आज अधिवेशनासाठी उपस्थित, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम, हे अधिवेशन पार पडत आहे, असे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री आदरणीय कराड साहेब, मंचकावरती उपस्थित रवीजी अनासपुरे, आयोजक आदरणीय मोनिकाताई, आता ज्यांनी उत्तम असं फटकेबाजी केली आणि ठरावही मांडलाय, त्यांच्या ठरावाला अनुमोदन देण्यासाठी मी उपस्थित आहे असे माजी मंत्री आदरणीय कर्डिले साहेब, मंचकावरती उपस्थित सर्वच मान्यवर, रवीजींच्या सूचनेनुसार मी नामोल्लेख टाळतो, सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. उपस्थित पत्रकार आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांच्या जीवावर म्हणा की ज्यांच्या कष्टावरती खरं तर हे देशाचं राज्याचं राजकारण चालतं आणि कोणताही पक्ष असेल तर पक्षाची संघटना ही कार्यरत राहते, असे उपस्थित सर्वच कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, एवढं उत्कृष्ट असं मार्गदर्शन झाल्यानंतर माझं काम फक्त अनुमोदन देणं एवढंच राहतं. पण मधल्या काळामध्ये रवीजी, आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आल्यानंतर आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही 200 व्हॉलेंटियर्स पाठवून प्रत्येक घर टू घर फॉर्म्स भरून घ्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि हे करत असताना एक गोष्ट लक्षात आली, पहिली अट असते की तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेता का, तर असं एकही घर सापडणार नाही की जिथे एखाद्या योजनेचा लाभ घेतला जात नाही. मग ती कृषी सन्मान योजना असेल किंवा वेगवेगळ्या ज्या राज्य सरकार योजना घेऊन येत असताना आताच शेती पंपासाठी त्या ठिकाणी वीज माफी झालेली आहे, योजना अनेक येतात, पण दुर्दैव असं आहे की तुम्ही आम्ही म्हणजे नेते कार्यकर्ते आपण सर्वजण मुद्दा हा जनतेपर्यंत मांडण्याचा कुठेतरी कमी पडतो. हे कालच्या निवडणुकीला सामोरे गेल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर तुम्ही आम्ही सर्वजण दुःखित होतो की अपेक्षित यश येऊ शकलं नाही. पण तुम्ही पहा, आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा दुःख मानायचं काहीतरी काळ असतो, दुःखासाठी काही एक ठराविक वेळ दिलेली असते. एखादा माणूस कुटुंबातला गेल्यानंतर आपण 10 दिवस त्याचं दुःख त्या ठिकाणी सांत्वन करण्याचा त्या दुःखाचा प्रयत्न करतो आणि 13वा झालं की एक गोड जेवण करतो आणि गोड जेवणानंतर ते दुःख सोडून परत एकदा कामाला लागतो. आता उद्या विधानसभेची आपल्याला तयारी करायची आहे, उद्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. मध्ये ज्यावेळेस राज्याचं अधिवेशन झालं होतं त्यावेळेस अमितभाई शाह त्या ठिकाणी उपस्थित होते आणि देवेंद्रजींनी असं उत्तम मार्गदर्शन प्रत्येक कार्यकर्त्याला केलं होतं आणि त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मांडला होता तो म्हणजे फेक नरेटिव्ह.
म्हणजे आज आपण पाहिलं तर इतका तो फेक नरेटिव्ह तुमच्या आमच्या रक्तामध्ये घुसलेला आहे की कधी कधी असं होतं की आपला कार्यकर्ता, आपला नेता सहजपणे त्या फेक नरेटिव्हला अनुमोदन देऊन मोकळा होऊन जातो. आणि प्रश्न छोटा का मोठा याच्यापेक्षा त्या प्रश्नाला आपण अनुमोदन दिल्यानंतर, आपण त्या ठिकाणी उपस्थिती दाखवल्यानंतर त्या प्रश्नाचे महत्व हे तुमच्या उपस्थितीने खूप वाढतं. आणि ते उपस्थितीने जर महत्व वाढलं तर उद्या अनेक लोक सांगतात, अरे तू काय सांगतोस. आज आम्ही ज्यावेळेस कांद्याच्या भावावर चर्चा केली जात होती, पहिल्यांदा असं झालं होतं की 10 वर्षाचा जर तुम्ही ॲव्हरेज काढला तर निवडणुकीच्या काळात जो एप्रिल मे महिना होता त्या एप्रिल मे महिन्यामध्ये ह्या वेळेस कांद्याचा भाव जास्त होता, पण आम्ही सांगायला कमी पडलो. दुधाचा भाव कमी झाला नव्हता, कमी फॅटचा 3 फॅटचं दूध हे 20 रुपयांनीच जात होतं, पण जर 3-5 दुधाच्या फॅटचं जर दूध तुम्ही घेऊन गेला तर त्याला त्यावेळेस 28, 28.5 रुपये मिळत होते. पण आम्ही सांगायला कमी पडलो, कारण जुनी म्हण, खोटं बोल पण रेटून बोल. आणि मुद्दा दुसरीकडे दाखवायचा. तुम्ही जर रोज सकाळी आपण पाहिलं तर रोज सकाळी एखादा नवीन मुद्दा दाखवला जातो. मी जास्त वेळ काही मंचकावर चर्चा घेणार नाहीये, मला अवघे 3 मिनिटं दिले तर अवघ्या 3 मिनिटात मी हे मनोगत संपवणार आहे. एकदा एका राज्यामध्ये एक शेजारचा राजा त्याच्या शेजारच्या राजाची परीक्षा घेण्यासाठी एक मोठा पिंजरा पाठवून देतो आणि त्या पिंजऱ्यामध्ये वाघाचा पुतळा असतो आणि एक त्याच्याबरोबर चिठ्ठी पाठवतो की 48 तासामध्ये तुम्ही या वाघाला पिंजऱ्यातनं बाहेर काढा. पिंजरा तोडायचा नाही, पिंजऱ्याचं कुलूप उघडायचं नाही, पण वाघ बाहेर आला पाहिजे. आणि 48 तासाचं तुम्ही करू शकला नाही तर तुमच्या राज्यावरती मी स्वारी करणार आहे आणि तुम्ही हार पत्करली असं सांगा, तुम्हाला मी चावी पाठवून देतो, तुमचा राज्याचा काही भाग तुम्ही मला देऊन टाका. आणि हे ऐकल्यानंतर तो राजा घाबरून जातो. प्रजेत सगळीकडे चर्चा सुरू होते की पिंजरा तोडायचा आहे, वाघ बाहेर काढायचा आहे, कसा काढायचा. आणि राजा दौंडी पिटतो की जो कोणीही तो वाघ बाहेर काढून दाखवेल त्याला आम्ही बक्षीस पारितोषिक देऊ. 24 तास उलटून जातात, उत्तर काही सापडत नाही. वाघाला बाहेर कसं काढायचं, पिंजऱ्याला हात लावायचं नाही, पिंजऱ्याला काहीच करायचं नाही. त्यावेळेस एक लहानसा मुलगा येतो आणि तो राजाला विनंती करतो, जर तुम्ही मला एक संधी दिली, जशी मला आज तुम्ही या ठिकाणी संधी दिली आहे, एक संधी दिली तर मी त्या वाघाला बाहेर काढून दाखवू शकतो. म्हणजे कसा बाहेर काढून दाखवू शकतो? म्हणजे फक्त एक काम करा, सकाळी तो वाघ आपल्याला जो आपला चौक आहे त्या चौकामध्ये पिंजऱ्यासहित तो वाघ नेऊन ठेवायचा आहे. म्हणजे नेऊन ठेवायचं, पुढे करायचं काय, म्हणजे काहीच करू नका, फक्त चौकामध्ये तो वाघ नेऊन ठेवा.
चौकामध्ये वाघ नेऊन ठेवला, पिंजऱ्यामध्ये संपूर्ण प्रजा जमा झाली की आता वाघ बाहेर काढणार कोण? आणि राहिले फक्त 24 तास. 24 तासात जर वाघ बाहेर निघाला नाही तर आता पुढे एक भयंकर संकट दिसतंय. माझी सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की आपल्याला एक नरेटिव्ह दाखवला जातो. मुद्दा काय? वाघाला बाहेर काढायचा. आपण वाघाचा बाहेर काढायचा विसरूनच जातो. आपण हा विचार करतो की पिंजरा तोडायचा नाही, पिंजरा उघडायचा नाही, वाघ बाहेर आणायचा कसा? हे करता करता आपण विसरून जातो की तो वाघाचा पुतळा नेमका बनलाय कशाचा. त्या लहान मुलाने हेरलं होतं की तो वाघाचा पुतळा मेणाचा बनला होता. चौकात ठेवल्यानंतर जसं तळतळतं ऊन वाढायला लागलं आणि उन्हाचा पारा ज्यावेळेस वाढला तो मेणाचा पुतळा वितळला आणि वाघ पिंजऱ्याच्या बाहेर निघून आला. पिंजऱ्याला काही झालं का? अजिबात. पण वाघ तर बाहेर आला. आपण हा विचार करत नाही. आपल्या सरकारने योजना काय आणल्या? आज हे राजकारण कशासाठी केलं जातं? आज सत्तेवर येण्यासाठी राजकारण केलं जातं. हे तुम्हाला आम्हाला असं दाखवलं जातं की भारतीय जनता पार्टी सत्तेसाठी खूप हपापलेलं आहे म्हणून सत्तेवर येत आहे. वस्तुस्थिती तशी नाही आहे. मागच्या 3 वर्षाचं तुम्ही पाहिलं असेल, ज्यावेळेस महाविकास आघाडी सत्तेवरती काय अवस्था होती तुमची आमची कार्यकर्त्यांची, खोटे गुन्हे दाखल केले जात होते. आपण हे विसरून गेलो. आज तुम्हाला आम्हाला जर कुठे काम घेऊन जायचं म्हणलं तर शक्य होत नव्हतं. मला चांगलं आठवतंय, आमच्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस बबनदादा काम करत होते, ताई काय परिस्थिती होती, 3 कोटी 2 कोटी रुपये बजेटमध्ये पैसे येत होते आपल्याला मतदारसंघाच्या विकासासाठी. आणि समोरच्या उमेदवार, समोरच्या आमदारांचं पाहिलं तर 50 कोटी 100 कोटी इतका निधी मतदारसंघाच्या विकासासाठी मिळत होता. आणि ज्यावेळेस सत्तेवर आलो, सत्तेवर आल्यानंतर तुम्ही पहा मागच्या 1.5 वर्षामध्ये आमच्याच मतदारसंघात नाही तर ताईंच्याही मतदारसंघामध्ये शेकडो कोटींची आज कामं चालू आहेत. आपण मुद्दा देतो बाजूला सोडून, मुद्दा बाजूला जातो आणि चुकीच्या मुद्द्यावरती चर्चा करतो. माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, या ठरावाला फक्त हात वर करून अनुमोदन करायचं नाही. आपल्याला ह्या ठरावाला जर खरंच अनुमोदन करायचं असेल, उद्या राजकारणामध्ये परत एकदा आपलं सरकार त्या ठिकाणी येणं गरजेचं असेल तर आपल्या सगळ्यांना जिद्दीने बाहेर पडावं लागतं. मुंगी छोटी असली तरी चालेल, पण ती हत्तीला पायावर बसवल्याशिवाय राहत नाही. तिला फक्त एक माहिती पाहिजे की त्या हत्तीच्या कानात आपल्याला जायचंय, तो हत्ती तळतळ केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला ठरवलं पाहिजे की तुमच्या सगळ्यांचा वेळ, तुमच्या सगळ्यांचं काम हे वरचं सरकार परत टिकवण्यासाठी, चुकीचा नेरेटिव्ह हा खोडून काढण्यासाठी त्या ठिकाणी उपयोगी ठरू शकतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली. परत एकदा आपण सर्वांनी जो कर्डिले साहेबांनी ठराव मांडला होता, राजकीय ठराव, मी तर त्याला अनुमोदन देण्यासाठी उपस्थित आहे, पण आपण सर्वजण एकदा हात वरती करून या ठरावाला अनुमोदन द्या अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.